विकास हाच भाजपचा अजेंडा, काँग्रेस निवडणूक वेगळ्या दिशेला घेऊन जातोय, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर. विकासाची भूमिका घेऊन भाजपा लातूर महानगरपालिका निवडणुकीत जनतेला सामोरी जात आहे. याउलट काँग्रेसकडनं जातीय विष पेरण्याचं काम केलं जात आहे. काँग्रेस ही निवडणूक वेगळ्या दिशेला घेऊन जात आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले. पाटील प्लाझा येथील भाजपा निवडणूक कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत आमदार निलंगेकर बोलत होते. शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, गुरुनाथ मगे, प्रवीण सावंत यांची याप्रसंगी उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार निलंगेकर म्हणाले की भाजपा विकासाची भूमिका घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. लातूर शहरातील विविध प्रश्नांची सोडवणूक करण्याचं काम मागील काळात भाजपने केले आहे. यापुढेही त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. शहरातील वाहतुकीच्या समस्येवर उत्तर शोधणे आवश्यक आहे. त्यासाठी नियोजन करावे लागते. वाहतुकीला शिस्त लावावी लागेल, परंतु त्यासाठी लातूरमध्ये राहायला हवे, असा टोलाही आमदार निलंगेकर यांनी लगावलाय. केंद्र आणि राज्यात भाजपाची सत्ता आहे. लातूरमध्ये भाजपा सत्तेत आली तर विकासासाठी ट्रिपल इंजिन मिळेल, याचा फायदा लातूरकरांना होणार असल्याचंही आमदार निलंगेकर यांनी सांगितलंय. भाजपात जातपात पाहून तिकिटांचं वाटप केले जात नाही. जो कार्यकर्ता जनतेची कामे करतो त्यालाच उमेदवारी मिळते. अशांनाच यावेळीही उमेदवारी मिळाली आहे. लातूर हे सुसंस्कृत शहर आहे, परंतु या शहरात सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीय विष पेरण्याचं काम काँग्रेसकडून केलं जात आहे. अशा पद्धतीने वातावरण बिघडवण्यावर बिघड बिघडवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा इशाराही आमदार निलंगेकर यांनी दिलाय. राष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवून भाजपा काम करतो. इतरांच्या चारित्र्यावर चिखलफेक करणे ही आमची संस्कृती नाही. ही निवडणूक लातूरची आहे, त्यामुळे लातूरकरांच्या प्रश्नावरच बोलावे, असंही निलंगेकर म्हणाले आहे. देशमुख अशी लढाई ही बाबळगाव पासून निलंग्यापर्यंत चालेल, परंतु लातूरमध्ये चालणार नाही, असेही निलंगेकर म्हणाले. अजित पाटील यांनी केंद्र व राज्य सरकारच्या सहकार्यातून लातूर शहरात राबवण्यात आलेल्या विविध योजनांची माहिती दिली. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणूक प्रचारासाठी बुधवार दिनांक सात जानेवारी रोजी लातूरला येत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी सकाळी अकरा वाजता त्यांची सभा होणार आहे. आज रविवारी रात्री महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे हे बैठका घेणार आहेत. सोमवारी सकाळी साळई मंगल कार्यालय या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा होणार असल्याची माहितीही आमदार निलंगेकर यांनी दिली आहे.
त्यांचं नाव जरी दिलं तरी हरकत नाही. मला महाजन साहेबांचं उदगीर मधलं भाषण आठवतंय आज. उदगीर मधल्या भाषणामध्ये महाजन साहेबांनी त्यांचं एक भाषण असेल, हा सोलापूर मधलं भाषण, हा हा प्रमोद महाजन साहेबांचं सोलापूरचं भाषण.
तर त्यांनी सांगितलं की बाजार असतो जनावरांचा, तुम्हाला देखील उदाहरण माहिती आहे, जनावरांचा बाजार असतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गायी, वेगवेगळ्या जातीच्या गायी त्या ठिकाणी असतात. पण तो बाजारात जो गाई घ्यायला जो शेतकरी जातो तो एक एक गाईला बघत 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 पुढे जात असतो. त्याला एक गाई दिसते, त्याला विचारतो तिथल्या त्याला, काय या गायची किंमत काय? तर तो सांगतो की वीस हजार रुपये, ती जवळपास अडीच लिटर दूध देते असं सांगतो. तो पुढे जातो, दुसरी गाय पाहतो चांगली, त्याचा भाव सांगतो, विचारतो, नंतर ही गाय चाळीस हजार रुपये, पाच लिटर दूध देते. थोडं पुढे गेल्यानंतर अजून एक गाई कडे पाहतो, ती गाय काय देते म्हटले, दूध किती लिटर? म्हणजे ही गाय जवळपास साडेसात आठ लिटर दूध देते आणि ह्याची किंमत किमान साठ हजार रुपये त्या ठिकाणी. पण पुढे गेल्यानंतर एक चांगली, सर्वात चांगली देखणी गाय असते, तो विचारतो ह्याची किंमत काय? ते म्हणतो ह्याची किंमत आहे एक लाख रुपये. त्याला वाटतं की आता ती साठ हजारची गाय जर किमान सात आठ लिटर दूध देते, ही एक लाखाची गाय किती लिटर दूध देत असेल? किमान एक दहा पंधरा लिटर दूध देईल असं, अशी अपेक्षा. आणि तो विचारतो किती लिटर दूध देते गाय? ते म्हणते ही गाय दूध देत नाही. मग ह्याची एवढी किंमत कस काय? म्हणजे ही गाय दिसायला एकदम देखणी आहे, दिसायला एकदम सुंदर आहे, बघा म्हणले किती सुंदर गाय. तसं हे लातूरचे आमदार आहेत, दिसायला एकदम देखणे, सुंदर, अत्यंत चांगले, सोज्वळ, चांगले निश्चित, पण दूध काय देत?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.